नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रवासात. रसिको, नूतन वर्ष आपणा सर्वांना सुख समृद्धीचं, आरोग्यदायी आणि भरभराटीचं जावो हीच शुभेच्छा. चला तर त्यानिमित्ताने ऐकूया एक कविता. शीर्षक आहे गेले वर्ष आले वर्ष. क्षणाक्षणाने दिवस सरले, क्षणाक्षणाने दिवस सरले, दिवसा दिवसाने वर्ष हरपले. क्षणाक्षणाने दिवस सरले, दिवसा दिवसाने वर्ष हरपले. गेले ते मावळते वर्ष गेले, गेले ते मावळते वर्ष गेले, सुखाचे अमृत ते प्यायले. गेले ते मावळते वर्ष गेले, सुखाचे अमृत ते प्यायले, दुःखाचे विष त्याने चाखले, दुःखाचे विष त्याने चाखले, सुखदुःखाच्या अनुभवात ते न्हाले. दुःखाचे विष त्याने चाखले, सुखदुःखाच्या अनुभवात न्हाले. आले हे उगवते वर्ष आले, आले हे उगवते नूतन वर्ष आले, आशेचे दीप घेऊन आले. आले हे नूतन उगवते वर्ष आले, आशेचे दीप घेऊन आले, सर्वांसाठी आनंद घेऊन आले, सर्वांसाठी आनंद घेऊन आले, सौख्याची झालर लेऊन आले. सर्वांसाठी आनंद घेऊन आले, सौख्याची झालर लेऊन आले. नूतन वर्ष सर्वांना सुखाचे जावो, नूतन वर्ष सर्वांना सुखाचे जावो, नूतन वर्ष सर्वांना हर्षाचे जावो, नूतन वर्ष सर्वांना हर्षाचे जावो. धन्यवाद.